सर्व प्रकारचे कायदे धाब्यावर बसवले जात आहेत. आजचा असाच एक महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्र एनर्जी रेग्युलेटरी कमिशन म्हणजे वीज नियामक मंडळ जे आहे महाराष्ट्राचं, ज्याचं खरं काम असं आहे की या राज्यामध्ये जे 2 कोटी 40 लाख वीज ग्राहक आहेत, ज्याच्यामध्ये गरीब शेतकरी आहे, गरीब ग्राहक आहे, औद्योगिक ग्राहक आहेत, अशा सर्वांना नियोजित, सुरळीत आणि वाजवी दरामध्ये वीज पोचवणं हे या नियामक आयोगाचं काम असतं. त्याप्रमाणे 2003च्या इलेक्ट्रिसिटी ॲक्टप्रमाणे त्याच्यात प्रोव्हिजन आहे की या नियामक आयोगामध्ये एक अध्यक्ष असेल, 2 सदस्य असतील आणि त्यांचे काही क्वालिफिकेशन देखील दिले आहे. आणि म्हणून त्यांची नियुक्ती जी आहे ही कायद्यामध्येच नियुक्तीचं प्रावधान देखील आहे. प्रावधान असं म्हणतो की जेव्हा केव्हा नियामक आयोगाचा अध्यक्ष निवृत्त होणार असेल त्याच्या 6 महिन्याआधी त्यांच्या नियुक्तीची प्रक्रिया ही सुरू व्हायला हवी. मात्र आज जे इंटरव्ह्यू चालू आहेत, ही जी प्रक्रिया आहे खरं तर 4 जानेवारीला आनंद कुलकर्णी साहेब हे MERCचे चेअरमन म्हणून निवृत्त झाले. यांची निवृत्तीची वेळ ही सगळ्यांना माहीत होती. म्हणजेच जुलै 2020ला ही नियुक्तीची प्रक्रिया सुरू होणं अपेक्षित होतं. मात्र 4 जानेवारी 2021 नंतर 2 महिन्यांनी या सरकारला जाग येते आणि काल त्यांनी एका पॅनलचं गठन केलं आणि त्याच्या माध्यमातून अध्यक्षाची नियुक्ती करण्याची घिसरघाई सुरू आहे. या पॅनलमध्ये देखील कायद्यांनी खूप स्पष्टपणे सांगितलं आहे की पॅनल कोणाचं असावं, तर या सिलेक्शन पॅनलचा अध्यक्ष हा निवृत्त हायकोर्टाचा जज असावा, दुसरा सदस्य हा राज्याचा हा मुख्य सचिव असावा आणि तिसरा मेंबर हा सेंट्रल एनर्जी रेग्युलेटरी कमिशन जे असतं CERC किंवा एनर्जी ॲडमिनिस्ट्रेशन ऑथॉरिटी त्याचा सदस्य, अशा तिघांची ती कमिटी असते. या तिघांच्या कमिटीमध्ये मुख्य सचिवांची नियुक्ती केलेली नाही, त्यामुळे मुळामध्ये ही कमिटीच बेकायदेशीर आहे. इथे त्यांनी सीताराम कुंटेजी जे मुख्य सचिव नाही त्यांची नियुक्ती केली आहे आणि खरी गोम इथेच आहे, कारण यांना सध्याचे जे चीफ सेक्रेटरी आहे, मुख्य सचिव आहे, त्यांना तिथे नियुक्त करायचं आहे.
चीफ सेक्रेटरीने देखील अर्ज केलेला आहे, मात्र ते पदावर असतानाच खरं तर त्यांच्याशिवाय हे सिलेक्शन प्रोसेस पूर्ण होत नाही माहीत असताना देखील यांनी ही घिसडगाई का केली हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरं, सीताराम कुंटे हे मुख्य सचिवांपेक्षा ज्युनियर आहेत. एक कनिष्ठ अधिकारी आपल्या सिनियरला त्यांची पात्रता तपासण्याची त्याच्याकडे योग्यता असू शकते का, अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे ही जी काही नियुक्ती प्रक्रिया यांनी चालू केलेली आहे, त्यांनी ताबडतोब या सरकारला, माननीय उद्धव ठाकरेंना आमचं निवेदन आहे की यांनी ताबडतोब ही प्रक्रिया थांबवावी, अन्यथा आम्ही हायकोर्टामध्ये जाणार, कारण ही प्रक्रिया पूर्ण बेकायदेशीर आहे. धन्यवाद. महाराष्ट्र में ऊर्जा विभाग का संचालन करने के लिए महाराष्ट्र एनर्जी रेगुलेटरी कमीशन की स्थापना हुई है. इसका जो चेयरमैन होता है उसकी सिलेक्शन करने की एक प्रक्रिया का प्रावधान इलेक्ट्रिसिटी एक्ट में दिया है. उसके मुताबिक जब कोई अध्यक्ष रिटायर्ड होता है उसके 6 महीने पहले ही उसकी प्रक्रिया शुरू हो जाना अपेक्षित है. ये प्रक्रिया 6 महीने पहले शुरू तो हुई नहीं, लेकिन जो अध्यक्ष जनवरी महीने में रिटायर्ड हो गया उसके 2 महीने बाद इन्होंने प्रक्रिया शुरू की. इस प्रक्रिया में जो सिलेक्शन पैनल होता है उसमें 3 प्रकार के व्यक्ति होना अपेक्षित है. एक हाईकोर्ट का रिटायर्ड जज, दूसरा केंद्रीय एनर्जी कमीशन का जो मेंबर होता है वो, और तीसरा राज्य का मुख्य सचिव. इस प्रक्रिया में मुख्य सचिव का चयन नहीं किया गया है. सीताराम कुंटे जी जो जूनियर है उनका चयन किया है, वो इलीगल है. इसलिए इनके द्वारा जो कोई भी प्रक्रिया होगी वो इलीगल हो गई. हमारे मुख्यमंत्री महोदय से मांग है कि वो चयन प्रक्रिया को तुरंत स्थगिति दे, अन्यथा हम न्यायालय में जाएंगे. धन्यवाद.